सरळ आणि बेसिक गोष्टीकडे जाणार आहे. हे जे आपल्याला पहिली अगदी मूळ गोष्ट काय आहे अभिवाचन करतानाची सगळ्यात मूळ गोष्ट कोणती आहे सांगा? आपल्याला अक्षर है ना? मराठीमध्ये किती अक्षर आहेत? समजायला लागले का इकडे? किती? हा, ट्वेंटी सिक्स. किती अक्षर किती आहेत? हा, बावन्न. Very good. हा, इंग्रजीत सव्वीस आहे, आपल्या मराठीमध्ये बावन्न आहे. ठीक आहे, त्याच्यातले चौदा स्वर आहेत आणि उरलेली व्यंजन आहेत. आता आता खूप डिटेलमध्ये आपण जाऊया नको, पण तुमच्यातला एक कोणीतरी येऊन इथली सगळी अक्षर वाचून दाखवायची. कोण वाचेल? कोण वाचेल? कोण येणार? तू येते? तू येते? बापरे, इथून इथून आपण अभिवाचन करायला निघालोय आणि अक्षर सगळी वाचता येतील का अशी शंका येते. येईल त्याच्या मागे सगळ्यांनी म्हणायचं एक एक अक्षर. हा,
अ आ E E उ ऊ ऋ ए ऐ ए ओ अ ऐ ऐ ऐ ओ अ औ अं आ क ख ग घ ग ग
ए नाही तो ऐ हा, हे काय
ग.
हे हे क मधलं हे शेवटचं अक्षर कोणाला माहिती आहे? कोणी टीचर्स पैकी सांगितलं तर हा, तुला माहिती आहे? ये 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 ये. काय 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 तिने अंग म्हटलं, पण न नुसताच न आहे तो. ठीक आहे, पण मला छान तिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण तिला हे अक्षर माहिती आहे. आपल्या पुस्तकामधून आता ते गायब झालंय, पण हे अक्षर महत्वाचं आहे. आता जी अक्षरं त्यांनी वाचली, ही पाच अक्षरं, त्यांना ते एकदा हे बघा, आता उच्चार करताना ते नीट लक्ष द्या. ठीक आहे. क, ख, ग, घ, ङ याच्यामध्ये आपण घशातनं बोलतो, त्याला कंठ कंठ व्यंजन म्हणतात. ठीक आहे, गळ्यातनं आपण बोलतो ते, है ना. हा, आता पुढची पाच अक्षरं बघा.
च छ ज झ त्र ट.
त्र आहे का तो? काय आहे काय आहे? हं?
काय काय य, त्याचा उच्चार आहे य. ठीक आहे, तो य आहे. आता एक लक्षात घ्या, त्यांनी आता सगळे वाचले है ना, हे दुसरे पाचचा जो बंच आहे तो त्यांनी वाचला. त्यांनी वाचताना म्हटलं च छ ज झ य. हे वेगळ्या तऱ्हेने कोणी बोलतंय? या पाच अक्षरांकरताच ही गंमत आहे. अं? नाही, वेगळ्या तऱ्हेने बोलता येईल? वेगळ्या तऱ्हेने बोलतो आपण ही अक्षर नाही नाही. हे बघा, त्यांनी म्हणताना म्हटलं च छ ज झ य. मी आता वेगळ्या तऱ्हेने म्हणून दाखवतो, च छ ज झ य म्हणतात की नाही? चमचा, इकडे लोक चमचा करतात, पण तसं नाही, चमचा आहे, चमचा आहे, है ना? असं या गोष्टीचं लक्षात घ्या. उदाहरणार्थ त्या जो जो आहे जरा जरा असं म्हटलं तर काय अर्थ होतो? शिक्षकांपैकी सांगितलं तरी चालेल. जरा थोडस है ना, जरा. आणि ते जर जरा म्हटलं तर काय अर्थ? म्हातारपण है ना, जरा म्हटलं तर म्हातारपण होतं. तर ह्या उच्चारांमध्ये सुद्धा खूप महत्व आहे. हे उच्चार तुम्हाला आले पाहिजे. कुठे च कुठे च, कुठे छ कुठे छ, है ना, हे फरक आला पाहिजे.
ट ठ ड ढ न.
न आणि न मधला फरक किती जणांना येतो किंवा कोणाला नाही बा मला न उच्चारताच येतो येतं? कुठले त्यांनी प्रयत्न करा, त्याच्यामध्ये काय काय गंमत करायची ती सांगतो. ठीक आहे. जसं हे क ख ग घ न हे एक बंच आहे, एक बंच आहे आणि त्या बंच मध्ये कंठस्वर. च मध्ये कसं करतो आपण, जिभेचा हा मधला भाग आहे ना, वरती टाळूला लावतो आणि त्याच्यातून उच्चार करतो. च छ ज झ ञ किंवा च छ ज झ ञ, हे करताना थोडीशी जागा मागे पुढे होते या उच्चारामध्ये फरक. त्याच्या पुढचे जे आहे ट ठ ड ढ न, हे जे शब्द आहेत आपण जिभेचे टोक जे आहे ते मागच्या बाजूला लावतो आणि पुढे असं ढकलतो है ना, त्यावेळेला ट असा उच्चार. ज्यांना ज्यांना न उच्चारता येत नाही त्यांनी असं करायचं, ट ठ ड ढ न असं म्हटलं की न तुम्हाला म्हणता येणार. ठीक आहे. हे आपल्याकडे न आणि न चा खूप प्रॉब्लेम येतो. काही काही वेळेला उलट पण करतात, म्हणजे न चा उच्चार न करतात.
है ना. म्हणजे काही वेळेला लग्न करायचंय का मला असं म्हणतो, है ना, लग्न नाही लग्न, है ना. ते न कुठे आहे आणि ण कुठे आहे, प्रत्येक अक्षर नीट बोलून म्हणायला पाहिजे. ठीक आहे, पुढे.
त थ द ध न.
आता हे म्हणताना काय गंमत झाली आहे, आपण जीभ कुठे लावली? दातांना लावली, है ना. त थ द ध न, है ना? ण न ण न, हा हा फरक लक्षात.
प फ ब भ म.
हे करताना काय केलंय? हे करताना काय केलं आपण? ओठाला ओठ लावले आणि प फ ब भ म असा उच्चार केला, है ना. तर आता जे इंग्रजांनी लोक किंवा लिपस्टिक लावले, लिपस्टिक लावले जातं, है ना, ते कसं हा हा असं करतात, है ना. ते ओठाला ओठ नीट लागले तरच प, है ना, प फ ब भ म ओष्ठ असं त्याला म्हणतात. ठीक आहे. आता एक तुम्हाला दुसरी गंमत सांगते. ह्या सगळ्या पाच बंच असा असा संबंध काय आहे? हे सगळं न न्य ण न आणि म हे आपल्याला कशासाठी माहिती पाहिजे? अनुस्वाराचा जेव्हा आपण उपयोग करतो, म्हणजे मगाशी तिला अंग म्हणले, है ना, त्याच्यामध्ये ग पुढचं अक्षर आहे, त्या ग साठी उच्चार करताना न असं झालं पाहिजे. ठीक आहे. प फ ब भ म मधलं शेवटचं अक्षर आहे म, तर जेव्हा तुम्हाला पंप म्हणायचं झालं त्यावेळेला म वापरणार, तिथे न नाही वापरणार. ठीक आहे. तंतू असं म्हणायचं झालं तर तिथे तू पुढचं अक्षर आहे, पुढचं जे अक्षर आहे त्याप्रमाणे त्याचा अनुस्वार ठरतो, है ना. तर आता समजा चंचू, चंचू पात्र, है ना, असं म्हणतो, त्यावेळेला ते न्यचा उच्चार होतो. ठीक आहे. तर हे जे शेवटचं अक्षर आहे ते अनुस्वार ठरवण्यासाठी आहे. ठीक आहे. पुढे
य र ल व श श स ह ळ श ञ.
आता याच्यातल्या आपल्या जळगावकरांसाठी सगळ्यात अवघड जाणारं म्हणजे नळाला पाणी आलं नाही ना, केळं खाल्लं असं होतं आपलं, है ना. तो ळचा उच्चार जो आहे तो ळच असला पाहिजे. ठीक आहे. आणि दुसरं, याच्यासाठी तुम्हाला जर ऐकायचं असेल ना, सुधीर फडकेंनी गायलेली, आशा भोसलेंनी गायलेली गाणी ऐका, हो, त्याच्यामध्ये व्यवस्थित उषा असं म्हटलेलं असतं. तो श वेगळा आहे, तो श वेगळा आहे. ठीक आहे. श श स श श स, हा है ना, याचा उच्चार करताना खूप गडबड होते, ती गडबड नका होऊ. तर चलो बस, thank you, छान म्हटले. हं, तर ह्या सगळ्या अक्षरांची घरी आपल्याला प्रॅक्टिस करता आली पाहिजे. आम्ही नेहमी म्हणतो की समजा तुम्ही एखाद्या खेड्यातलं नाटक करताय, खेड्यातलं अभिवाचन करताय, एखाद्या ग्रामीण भागातलं हे वाचता, त्यावेळेला आणीबाणी झालेलं चालणार आहे आम्हाला, नाही असं नाही. पण पुण्यामधला एक वकील बोलतोय आणि त्यांनी जर तुम्ही आणीबाणी केलं तर चालेल का? नाही चालणार, है ना. तर त्यामुळे कोण बोलतंय याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आता दुसरा गोष्ट, दुसरी गोष्ट जी सुनीता वहिनींनी फार छान तऱ्हेने सांगितली, भावना किंवा ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. पण सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे तिथे आपण प्रेक्षकांच्या समोर हे करतो, है ना. आकाशवाणीवरती जेव्हा होत असतं समोर कोणी नसतं, ते जर आवडलं नाही तर तो प्रेक्षक त्या कदाचित ट्रान्झिस्टर फोडून घेईल, है ना. ट्रान्झिस्टरवर आपले रेडिओ आपले, आपल्याला काही होत नाही त्यांनी. पण इथे मात्र समोर प्रेक्षक बसलेले असतात, त्यामुळे त्या प्रेक्षकांना होल्ड करून ठेवलं पाहिजे, त्या प्रेक्षकांना तुमच्याकडे बघत राहावंसं वाटलं पाहिजे, ऐकत राहावंसं वाटलं पाहिजे. इतकं छान जर व्हायला पाहिजे तर तुमचं शब्दोच्चार अतिशय स्पष्ट पाहिजे, स्पष्टपणे ती अक्षरं पोहोचली पाहिजेत लोकांपर्यंत, तर त्याला अर्थ आहे. ठीक आहे. आता तशा अर्थानं बघितलं तर सिनेमा किंवा आता व्हिडिओ किंवा सगळी समाज माध्यमं असतील किंवा टी व्ही असतील, त्याच्यामध्ये खूप जवळून त्यांचे हे घेतलेले असतात, क्लोजअप घेतलेले असतात, त्यामुळे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स आणि या गोष्टी महत्वाच्या असतात आणि त्याच्यातूनच खूप गोष्टी होऊन जातात. पण नाटकामध्ये मात्र तसं नाही, पहिल्या चार पाच रांगेपर्यंत तुमचा चेहरा दिसतो, त्याच्यानंतर चेहरा दिसतच नाही. मग तुमचं वाचिक अभिनय महत्वाचं. नाटकासाठी सुद्धा सत्तर टक्के वाचिक अभिनय आणि तीस टक्के आंगिक अभिनय अशासारखं असतं. आंगिक म्हणजे चेहऱ्याचे एक्सप्रेशन आणि या अर्थाने. पण मोठा जो कोर्स अभिनय आहे, चालताना बरोबर चालणे किंवा हे करणं, तो तुम्हाला नाटकामध्ये दुरूनही दिसू शकतो. तर वाचिक अभिनय हा महत्वाचा आहे. आता याच्यामधले परत जसं मी तुम्हाला अक्षर बेस सांगितलं, तसं कुठल्याही बोलत असताना, सांगत असताना, वाचत असताना मोठ्याने किंवा एकमेकाशी कम्युनिकेट करत असताना त्या त्या वेळेला त्या त्या आवाजाचा काय काय तुम्ही वापर करता, कसा वापर करता हे तुम्हाला महत्वाचं असतं. म्हणजे तीन गोष्टी आहेत. तुम्ही कसे बोलताय, मोठ्याने बोलताय, हळू आवाजात बोलताय, की स्वर तुमचा कुठला आहे हे महत्वाचं आहे, आणि वेग कसा आहे तुमचा, है ना.
ज्या वेळेला तुमचं तुम्ही वाचत असता, शांतपणे वाचत असता, त्यावेळेला थोडं वेगाने वाचलं तरी चालतं, पण प्रेक्षकांसाठी वाचत असताना ते थोडं शब्द शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशा तऱ्हेने वाचलेलं पाहिजे. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक गंमत सांगतो. मी असं म्हणणार, मसाले भात मसाले भात, तर तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आम्ही नाही खात, आम्ही नाही खात. ठीक आहे. आणि मग मी म्हणेन का का नाही खात, का नाही खात, तुम्ही म्हणायचं मीठ नाही द्या, मीठ नाही. ठीक आहे. तर हे म्हणत असताना आपण वेगळे वेगळे प्रयोग करून बघूया. ठीक आहे. मसाले भात मसाले भात, का नाही खात, का नाही खात, मसाले भात मसाले भात, का नाही खात, का नाही खात, मसाले भात मसाले भात, का नाही खात, का नाही खात. आलं लक्षात? काय केलं आपण, काय बदललं? हं? व्हॉल्यूम, आवाजाचा आपला व्हॉल्यूम बदलला है ना. आपण मोठ्यानं म्हणायचं की हळू म्हणायचं की मध्यम आवाजात म्हणायचं, हे सगळं आपण ठरवलं. ठीक आहे. आता मी परत असंच म्हणणार, पण जरा वेगळं करूया आपण. काय करायचं ते बघूया. हा, मसाले भात मसाले भात, का नाही खात, का नाही खात, मसाले भात मसाले भात, का नाही खात, का नाही खात, मसाले भात मसाले भात, का नाही खात, का नाही खात. काय बदल केला आपण? आवाज बदलला म्हणजे काय बदलला आपण त्यात? कुठली क्वालिटी बदलली? हं? हं? काय काय चढ उतार नाही. काय काय बदललं? आवाजावर काम केलं, बरं. नाही, पण आवाज आवाजाची कुठली क्वालिटी बदलली? हा हा तीव्रता म्हणजे आपण स्वर जो आहे तो बदलला. ठीक आहे. पेटीमध्ये तीन सप्तक असतात. सुरुवातीला आपण मध्यम सप्तकात बोललो, दुसऱ्या वेळेला बोललो ते तार सप्तकात बोललो, आणि इकडे बोलताना मंद्र सप्तकात बोललो. तर आवाज जो आहे, आवाजाचा स्वर हा लक्षात घेतला पाहिजे. ठीक आहे. समजा तिघ जण अभिवाचन करतायत, पाच जण अभिवाचन करतायत, आणि अभिवाचन करताना एखादा उगाचच तार स्वरात बोलतो, असं नाही व्हायला पाहिजे. गाण्यामध्ये कसं एक सूर जुळला पाहिजे सगळ्यांना. मिले सूर मेरा तुम्हारा असं जे आहे ना, तसा सूर एकमेकाचा मिळाला पाहिजे. बेस जो सुरुवात केली तो स्वर मग इतरांचा पण लागला पाहिजे. म्हणजे एखादा स्वर जो आहे तो जर समजा म्हणत असेल एका टोनमध्ये, म्हणजे तो जर म्हणत असेल की से मसाले भात मसाले भात असं तो म्हणत असेल, पुढचा जर रागावलेला असेल तर तो मसाले भात मसाले भात असं म्हणतो है ना, तो त्याच्या तुलनेत मोठ्याने बोलतो है ना. उगाचच मोठ्याने बोलणं, उगाचच वरच्या स्वरात बोलणं हे त्रासदायक होऊ शकतं. ठीक आहे. काही वेळेला लोकांना वाटतं की इम्प्रेशन पाडतो जरा, म्हणून मुद्दाम मोठ्याने बोलतात, असं नाही करायचं. तुमचं अप्रोप्रिएट काय आहे तसं म्हणायला पाहिजे. ठीक आहे. आता तिसरा बदल, मसाले भात मसाले भात का नाही खात का नाही खात, मसाले भात मसाले भात का नाही खात का नाही खात, मसाले भात मसाले भात का नाही खात का नाही खात, है ना. आता काय केलं आपण? स्पीड, आवाज बोलण्याचा स्पीड, शब्दांचा स्पीड तो जर मधला असेल तर बरोबर सगळ्यांना पोहोचेल, है ना. पण त्याच्यामध्ये कसं आहे, एखादा माणूस धावपळ करत चाललाय, है ना, आणि पडतो मी असं असं म्हणतात तो पळतात असंच म्हणणार, ठीक आहे. तर ते जे आहे हे समजून घेतलं पाहिजे. आपल्या आवाजाचा स्पीड असा असला पाहिजे की समोरच्या माणसांपर्यंत प्रत्येक शब्द शब्द नीट पोहोचतो हे बघायला पाहिजे. कारण तुमचे शब्द आहेत तेच महत्वाचे, ते पोहोचले तर त्या लोकांपर्यंत त्याचा अर्थ पोहोचतो, त्यांना त्याच्यात मजा येईल, है ना. नाही तर ती बघ कशी गप्पा मारते ना, म्हणजे कशी गप्पा मारते, होय ना, ऐकते ना तू, तर तसं ते होतं. ठीक आहे. लोक आपापसात गप्पा मारायला लागतात, जांभया देतात, होय ना, तसं होतं. तर असं व्हायला नको असेल तर आपलं वाचन, आपलं अभिवाचन हे चांगलं झालं पाहिजे. आता चांगलं होण्यासाठी काय करायचं? पहिली गोष्ट संहितेची निवड. ठीक आहे. तुम्ही कुठली स्क्रिप्ट शोधली आहे ते महत्वाचं आहे. ठीक आहे. स्क्रिप्ट कुठलीही असू दे, आपण त्याला साहित्य अभिवाचन म्हणतो. तर आता पंधरा मिनिटाचं आपल्याला जर करायचं असेल आणि आपलं जर अभिवाचन फक्त जे काही आपण स्क्रिप्ट निवडलं ते दहा मिनिटातच होत असतं. मग ती कथा असेल तर त्याच्या जोडीने एखादी कविता घालता येईल का आपल्याला, काही निवेदन घालता येईल का, काही मजेशीर आणखी काही टाकता येईल का, असं बघायला पाहिजे. आणि आपल्या हाताशी असलेली कथा जर समजा ती अर्धा तास चालणार असेल तर मग ती एडिट करायला लागते, कमी करून घ्यायला लागते आणि ती पंधरा मिनिटं पुरेल कशी, बारा ते पंधरा मिनिटात कशी होईल हे बघायला पाहिजे. ठीक आहे. नंतर अभिवाचन म्हटलं ना, पुस्तक घेऊन जर वाचायचंच आहे समोर, त्याच्यात काय फार मोठं है ना, असं खूप जणांना वाटतं, पण तसं नाही. त्याची सुद्धा खूप प्रॅक्टिस करायला पाहिजे. त्याच्यासाठी दिग्दर्शक पाहिजे. दिग्दर्शक म्हणजे काय, समोर जो बसेल बघेल तुमचं बोलणं कसं होतंय, समोरच्याला कसं वाटतंय, ते सगळं लक्ष ठेवून तो तुम्हाला नेमकेपणाने काय करायचं, कसं वाटतंय ते सगळं सांगेल. ठीक आहे, त्याच्यासाठी दिग्दर्शक हवा. आणखी एक काय गंमत असते, जे तुम्ही भूमिका जी करता, समजा आता एक कथा आहे, त्याच्यामध्ये एक म्हातारा उभा आहे, एक तरुण मुलगा आहे, एक छोटासा मुलगा आहे, शाळेत जाणार, त्या सगळ्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. विचार म्हणजे काय विचार करायचा, हा माणूस कोण आहे, त्या गोष्टीत आलेलं नसेल एखाद्या वेळेस, पण तुम्ही ते इमॅजिन केलं पाहिजे. तो माणूस कोण आहे, किती शिकला आहे, किती पैसेवाला आहे का गरीब आहे, है ना, त्याची हे कसं, बोलण्याची स्टाईल कशी असेल, त्याचं हे कसं, म्हणजे त्याला काय म्हणायचं, त्याचा इतरांशी काय नातेसंबंध असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुमच्या मनाशी पाहिजे. ठीक आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ज्या गोष्टी तुम्हाला गोष्टीत दिल्या आहेत, समजा तुम्ही पंधरा मिनिटाचं सादर करणार असाल पण पूर्ण गोष्ट एखाद्या कादंबरीचा छोटासा भाग तुम्ही घेतला तर ती आखी कादंबरी वाचा, तर तुम्हाला त्याच्यातल्या त्या माणसाचा रोल काय आहे, तो कसा आहे, ह्या सगळ्याचे डिटेल्स कळतात. ठीक आहे. ते कळाले म्हणजे तुम्ही तो माणूस सादर करताय असं होतं. आणखी एक मला आवर्जून सांगावं असं वाटतं, जेव्हा दोघं तिघे जण असे बसलेले असतात, मगाशी सुरेखा मॅडमने छान सांगितलं की हे होतं मध्येच आपण सोडून देतो भाग, है ना, समोर कोण कोण आई इथं बसले, मावशी आली आता, आपण आत्या इथे म्हणाली की आली नाही, है ना, असं आपण बोलत असतो. तर मनाशी तुम्ही ती जे काही भूमिका करताय ती सोडून देऊन आपलं झालं असं नाही व्हायला पाहिजे. माझा आता वाचून संपला, आता पुढच्याच, असं नाही. तो जो समोरचा दुसरा वाचतोय ते तुम्ही ऐकायला पण पाहिजे, है ना. तुमचं जर एकमेकाशी काही एक नातेसंबंध आहे, समजा एक आजोबा आहेत आणि एक नातू आहे, ते एकमेकाशी बोलतात, है ना, तर तो नातू ते ऐकेल, ऐकेल, तो ऐकणार, मग तो हे करणार, है ना, मग तो रिॲक्ट होणार त्याला, मध्ये मध्ये काही गोष्टी वाढणार सुद्धा. तुम्ही ते पुस्तकात लिहिलेलं नसेल, पण यांनी म्हटलं, आजोबांनी म्हटलं की हे बघ उद्यापासून असं करायचं नाही हं, आणि तिथे लिहिलेलं नाही, पण तो म्हणणार ना हो आजोबा ऐकेन मी तुमचं.
ठीक आहे. तर वाक्य असेल, एखादा शब्द असेल, एखादा हुंकार असेल, एखादा नकार असेल, एखादं नुसतं मान डोलवणं असेल, पण त्यातून तुमचा संवाद चालू आहे असं आम्हाला वाटलं पाहिजे. अगदी सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर कुठलंही नाटक जे मोठं नाटक असतं है ना, त्याचा हा मिनी भाग आहे. वाचिक अभिनयाशी निगडीत फक्त आहे, पण आपण नाटकच करतो, इतकी तयारी ठेवली पाहिजे. मी जरा वेगळ्या ह्याच्यात सांगतो, मुलं मुलं आहेत तरी त्यांना तर जास्त आपल्यापेक्षा आपल्याला त्या वयाचे कळत, त्याच्यापेक्षा आता यांना खूप जास्त कळतं. तर तुम्हाला लावणी माहिती असेल है ना, उभी राहून जी लावणी होते ती वेगळी असते आणि बैठकीची लावणी असते ती वेगळी असते. तसं हे अभिवाचन म्हणजे बैठकीचं नाटक आहे, बसून करायचं नाटक, उठायचं चालायचं फिरायचं नाही, पण पण पूर्ण नाटकाचा आनंद समोरच्या लोकांना तुम्ही दिला पाहिजे. तसं झालं तर हे मग त्याच्यामुळे वहिनींनी सांगितलं सगळं की शब्दांचे अर्थ जे आहेत ते उलगडले पाहिजे, है ना. जर तुम्ही म्हणणार असाल की सावकाश चल, है ना, सावकाश चल असं म्हटलं तर पटतं, सावकाश चल असं म्हटलं सावकाश अर्थ होतो का? नाही होत, है ना. किंवा बरोबर बरोबर बोललं तर ते होत, बरं बरं चाल असं म्हणलं तर होईल का? नाही. त्यामुळे जो जो त्या त्या शब्दाचा अर्थ ते समजून घेतलं पाहिजे. आणि आता एक आणखी एक छोटीशी गंमत मला आठवली म्हणून ना, चालून तर कसं असतं, शब्दांवर जोर देणे असं त्या वहिनी मगाशी म्हणाले. जोर देण्याची मजा असते. जोर जर तुम्ही त्या ठिकाणी दिला तर अर्थ एकदम बदलून जातो कुठल्याही वेळी. तर आता एक वाक्य मी सांगतो तुम्हाला, ठीक आहे. ते कोणतरी बाई आलेली बाहेर आणि आत माणूस येऊन तो बोलतो, शिपाई येतो आणि सांगतो बाहेर आलेले आहेत, मिसेस बर्वे आलेले आहे असं सांगतो. तर तो तिथं बसलेला जो ऑफिसर आहे, बॉस आहे, तो म्हणतो मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही. ठीक आहे. वाक्य काय आहे? मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही. तर आपण एक एक जण हे करूया, हा त्याच्यातलं हा त्याच्यातलं मला शब्दावर जोर देऊन हेच वाक्य म्हणतो, मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही.
मला मिसेस बर्वेंना भेटायचे नाही.
मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही म्हणजे काय, या ऑफिसमधलं मला भेटायचं नाही, दुसरं कोणी भेटलं त्यांचं काम करून दिलं मला चालेल है ना, पण मला नाही, मी नाही भेटणार, आता काय भांडण आहे जे काय असेल ते असेल, ठीक आहे. आता तू बघ, आता मिसेस शब्दावर जोर,
मिसेस.
ठीक, वाक्य पूर्ण म्हणायचं त्याच्यातलं मिसेस शब्दावर जोर.
वाक्य.
मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही.
मला मिसेस बर्गांना भेटायचं नाही.
हा, म्हणजे मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही है ना. मग त्या मिस असतील तर चालेल किंवा त्या श्रीमती असतील तरी चालेल, पण मिसेस बर्वे है ना. आता बर्व्यांना या शब्दावर जोर देऊन, हा
मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही.
हा मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही. म्हणजे जर समजा मिसेस दुसऱ्या कोणी असतील, मिसेस कुलकर्णी असतील, मिसेस जोशी असतील तर त्या मला चालणार. पण मिसेस बर्वे आले असतील तर त्या मात्र त्यांच्याशी मात्र मी जाणार. ठीक आहे. आता तुम्ही आता भेटायचं वर जोर द्या.
भेटायचं.
हा, भेटायचं जोर देऊन हेच वाक्य.
मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाही.
हा, म्हणजे त्यांच्याशी मी फोनवर बोलू शकतो, हे करू शकतो, इतर काही कम्युनिकेशन असेल तर करू शकतो, दुसरं कोणी ऐकून काही सांगणार असेल तर, पण तिला भेटायचं मात्र थोडीच है ना, समोरासमोर नाही येऊन द्यायचं. हा, आता नाही याच्यावर जोर देऊन मगाशी कोण म्हणत, हा हा ठीक आहे, नाही यावर जोर.
मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाहीये.
हा, मला मिसेस बर्व्यांना भेटायचं नाहीये, अजिबात नाही है ना, काहीही झालं तरी मला भेटायचं नाहीये. तर असा जर कुठल्या शब्दावर वाक्यामध्ये तुम्ही जोर देता त्याप्रमाणे अर्थ बदलतो. नंतर हे जे आहे त्याला पॉजेस म्हणतात. तर पॉज जो आहे तो कुठे तुम्ही घेतला त्याप्रमाणे अर्थही खूप बदलतो है ना. ज्यावेळेला तुम्ही शब्द एक मोठं वाक्य आहे, वहिनी म्हणाले की एक पूर्ण पल्लेदार असं वाक्य बोललं जातं किंवा हे होतं. एस टीच्या गाड्या आहेत काय? का बरं उठले? हा हा ओके. तर त्या ह्याच्यामध्ये पॉज जो घ्यायचा असतो, तुम्ही वाक्यामध्ये नेमक्या जागी थांबलं पाहिजे. छोटासा पॉज घ्यायचा, जर श्वास तुमचा पुरत मोठं वाक्य बोलण्यासाठी. आता चार आठ दिवसात तुम्ही व्यायाम करून तेवढं तर श्वास मिळणार नाही आपल्याला, तर त्यामुळे कुठे थांबायचं, कुठे गॅप घ्यायचं ह्याचं ठरवलं पाहिजे. सर्व विरामचिन्ह बरोबर समजले पाहिजे. उद्गारवाचक, प्रश्नार्थ, पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, ही सगळे अवतरण चिन्ह, अवतरण चिन्हामधला उच्चार वेगळा आला पाहिजे. मला असं वाटतं बोलत राहिलं तर होणार नाही. आणि आता काही काही लोकांच्या गाड्या आणि दुसऱ्या कुणाच्या गाड्या सुरू होण्याच्या आधी मला वाटतं या याच्यामध्ये तुम्हाला कोणाला काही एक एखाद दुसरी दोन चार शंका असतील तर विचारा, त्याची मी उत्तरं देतो. नाही तर आम्ही जे अभिवाचन करणार आहोत त्यामध्ये सुरू करू. तर तुम्ही अर्थात देशपांडे सरांना काही बोलायचं असेल तर काही स्पेसिफिक शंका असतील स्पर्धेशी रिलेटेड. हा
ते काही नाही ते याच्या रिलेटेड अक्षरांबद्दल.
हा
अक्षर सामृताचा आणि षटकाचा साऊंडमध्ये फरक काय?
हा श शहामृगाचा श श श म्हणजे हा जो जिभेचा असा थोडा रेषेवर वरती करतो. श षष्ठ उषा उषा उषक्का. खूप स्पेसिफिकली सुधीर फडकेंचं गाणं आहे आणि त्याचा श कुठे येतो असतो. श्रीधर फडकेंनी म्हटलेलं त्याचा श कुठे येतो. श श आणि काही काही प्रश्न आहेत स्पर्धेशी रिलेटेड असतील, अभिवाचनाशी रिलेटेड असतील.